नमस्कार, धक्कादायक बातमी समोर येते. भीषण अपघात, कारच्या धडकेत डोक्याला मार लागल्याने महिला पोलीस जागीच ठार. पहा सविस्तर. बलवडी फाट्यावर चारचाकी आणि दुचाकीची धडक होऊन एका महिला पोलिसाचा जागीच मृत्यू झालाय. प्रियंका अनंत पोटे, वय 32 वर्ष, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव असे महिला पोलिसाचे नाव आहे. ही घटना काल पहाटे 5:30च्या सुमारास बलवडी फाटा येथे घडली आहे. याबाबत प्रियंका यांचे दीर सागर सर्जेराव लोंढे यांनी फिर्याद दिली असून याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रियंका अनंत पोटे तथा प्रियंका संतोष लोंढे या तुर्ची येथील पोलीस प्रशिक्षक केंद्रात मैदानी खेळाच्या प्रशिक्षक म्हणून कार्यरत होत्या. मंगळवारी पहाटे 5:30च्या सुमारास देवराष्ट्रे येथून त्या तुर्ची येथे पोलीस प्रशिक्षक केंद्र येथे दुचाकीवरून निघाल्या होत्या. सकाळी 5:45च्या दरम्यान त्यांचे पती संतोष यांना त्यांचे मित्र अक्षय शिंदे यांनी फोनवरून अपघाताची माहिती दिली. त्यानंतर प्रियंका त्यांच्या नातेवाईकांनी तातडीने बलवडी फाट्यावर धाव घेतली. यावेळी बलवडी फाट्यावर प्रियंका यांची दुचाकी आणि चारचाकी MH 10 EK 0714 यांचा भीषण अपघात झाला होता. हा अपघात इतका भीषण होता की डोक्याला गंभीर इजा झाल्याने प्रियंका जागीच ठार झाल्या होता. तर पोटे यांच्या दुचाकीसह चारचाकी गाडीचे देखील मोठे नुकसान झाले होते. प्रियंका या कडेपूर रस्त्यावर पडल्या होत्या. दरम्यान अपघातातील चारचाकी चालक उदय रामचंद्र पवार, वय 36 वर्ष, राहणार रेठरे हरणाक्ष, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विटा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा तत्काळ पंचनामा केला. तर प्रियंका यांचा मृतदेह पलूस येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलाय. विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.